काय झालंय काय कळना. त्या पोराने त्या पोरीला मारले का नाही काय कळना. डोकं फिरून गेलंय माझं. डॅमेट. राखा, काय झालं? धरले का नाही तिला? राखा, हे राखा, अरे काय झालं?
आप्पा, काय सांगू आप्पा, मॅडम निसटल्या हो आप्पा.
काय बोलतोय?
रवी नाही का आपला?
अरे कोण रवी? ए राखा, अरे बोल की तू.
आपला घरगडी नाही का रामा, त्याचा मुलगा. अहो आप्पा, रवी आपल्या मॅडमला घेऊन पळाला आप्पा.
काय? अरे रवी घेऊन पळाला?
होय.
अरे राखा, अरे काय तुम्हाला कशाला पाळलोय मी? अरे तुम्ही काय करत होता? अरे पोरगीला घेऊन तो रव्या पळाला. अरे काय तुम्हाला बोलायचं? हा लगा एवढं तुमच्यासाठी मी केलं आणि तुम्हाला लगा एवढं पण जमलं नाही, हं?
अहो आप्पा, आम्ही दोघच होतो, लय मारला आम्हासनी. तो रव्या दिसतोय तसा नाही हो.
ते राखा, मला बाकी काय सांगायचं नाही तसलं. लक्षात ठेव, मला संध्याकाळपर्यंत त्या दोघांच्या बॉडी माझ्या समोर पाहिजे. त्या तुम्हाला जेवढी पोरं लागतील ना तेवढी पोरं न्यायची आणि संध्याकाळपर्यंत त्यांचा मुर्दा माझ्या समोर आणायचा. कळलं का? खाऊन खाऊन नुसतं माजलाय तुम्ही. लक्षात ठेव, मला संध्याकाळपर्यंत दोघांच्या बॉड्या पाहिजे त्या. कळलं का?
होय आप्पा, आजच सगळे पोरं बोलवतो. आजच्या आज त्यांच्या बॉड्या तुमच्या पाशी आणतो. मग तर झालं, फक्त चिडू नका.
जा लवकर.
हॅलो, हा फोन का उचलना? चल. सन्या, बघितलं का कसा आहे किट्टा? हीच आपली गँग. हा चल ये.
अरे भाई लोक, कसे आहेत तुम्ही लोक?
अरे राखा, तू इथं इथं काय करतोयस?
अरे भाई, तुलाच भेटायला आलो.
माझी जान आहेस तू.
बरं ऐक.
हा.
एक काम आहे महत्वाचं, म्हणून तुझ्याकडे आलोय मी. ह्यो माझा भाऊ सनी.
हाय सनी, कसा आहेस?
एकदम बरं आहे. बरं राखा, काय आहे ते काम सांगून टाक लवकर, आपल्याकडे वेळ नाही.
डायरेक्ट बोलतो.
हा.
तुला आप्पा माहित आहे?
हाय आप्पा, ते तर आपल्या लाईन मधले बिग बॉस.
त्याच बिग बॉसचं काम आहे आपल्याकडं. आणि काम काय आहे माहित आहे? मर्डर. पाहिजे तेवढा पैसा देईल तुला मी.
हे राखा, मर्डर? अरे तू तर लगा खोडा गाव घाला लागला. चोरी लुटमार करणारी आपली टोळी, अरे तू मर्डरच्या बाता करायला लागला. मर्डर ते आपल्या चले नाही होणार भाई लोक, नाही होणार आपल्या नाही.
ए रंगा, अरे आपण फुकट नाही, आपण पैसे देणार आहे. किती पैसे द्यायचं सांग ना.
हे नाही होणार आपल्याच्यानं. काय रे विक्रिया?
होय, आपल्या ज्यांना साधा साडरा मारला नाही आणि मर्डरच्या बाता करायला लागले ते.
ए रंगा, अरे पैसे किती द्यायचं तू बोल.
दोन दोन खोकी घेणार दोन. अरे तुझा मर्डर काय, आपण काय बी करायला तयार आहे.
चल, दिले तुला तुझे दोन. सनी, ॲडव्हान्स दे.
का मोजून बघणार आहे?
नाही रे, राखावर मला विश्वास आहे.
चल सनी, काम झालं पाहिजे.
हा, okay.
Hey Danny, please come. Hey Danny, हमारा हिंदुस्तान के नजारा का गांव देखो.
Oh nice cool.
Hey Danny, कितनी धूप है यहाँ. इतनी धूप में तुम मुझे क्यों लाए हो?
Hey Lily, come on, chill.
Hey Danny, ये तुम्हारा हर बार का नखरा है. यही तुम्हारी हरकतें मुझे पसंद नहीं है.
Hey Lily, relax relax. My friend is Balli, रहता है पंजाब में, लड़का बहुत अच्छा.
Hey Lily, my name is Balli, come to me.
Oh nice.
Hey Lily, हम महाराष्ट्र में क्यों आए पता है तुमको?
क्यों?
यहाँ एक महाराष्ट्र में बहुत मशहूर आदमी रहता है, उसका नाम है अप्पा. उस अप्पा के साथ हम बिजनेस डील करने के लिए आए हैं.
ओके ओके, चलो फिर चलते हैं.
हे डैनी, हम अप्पा से मुलाकात करने जाते, चलो.
चलो.
Come on baby.
अगं प्रीती, प्रीती, पळ लवकर. कसं या गावातनं बाहेर पडूया, एकतर गाडी गावणार ना पण त्याला. अरे काय हुडका की त्यांना, कुठं आहेत ते? आज दोघं पण संपले पाहिजे, नाहीतर तो आप्पा आपल्या सगळ्यांची मुंडकी पिरगाळेल. तुम्हाला कळतंय का मी काय म्हणतोय लागा?
राका, टेन्शन घेऊ नको. अरे या रंगाची माणसं आहेत ना माणसं, तशी आबाळात गीच काढत ती का नाही, तशी माझी माणसं आहेत. कुठं जाते हुडकू आपण त्यांना. गावाच्या बाहेर गेली ना तर माझं नाव बदलून टाक. चल.
हे रवी, तुझा मुर्दा बघितल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तू एक गाव काय, ती जागा पण सोडून तुला जाऊ देणार नाही. आणि तू गेलास तर नावाचं राखा नाही. तुझा मुर्दा बघितल्याशिवाय मी शांत बसणार नाही. राखा म्हणजे कुणाला न कळणारा विषय. हा काय सने?
ते मला जरा काहीतरी हालचाल दिसते. मी कुठं रे? होते समोर. अरे हालचाल काय, ती दोघं पळतो.
चला चला चला.
अरे रवी, कुठे घेऊन आलास तू मला? आता इथं कुठे जायचंय आपण?
अगं प्रीती, एक तर तुझी माणसं लागली ती मागं, गावातनं जायला रस्ता नाही, एकमेव एक रस्ता या, आपण इथनं जाऊया. चल लवकर.
काका थांब, ह्याने या काय जंगलातनं बाहेर जाणार नाही. आपण काय करू, आपल्या पार्टनरचे तीन तुकडे करू, चारी बाजून जंगल घेरू, बघू त्याने कसे बाहेर जातात. चला.
अरे यो रवी आपल्याला ऐक ना, धरा त्याला. हे अरे पकड त्यांना, पळायला लागले ती, गेली नाही पाहिजे ती तावडीतून. मारून टाका त्यांना. अरे पकडा की, काय करताय?
ए उठ उठ.
I'm the king of the darkness, villainous and cold. My rhymes are lethal, they make your heart go. I walk the shadows, causing havoc and despair. You can't escape my wrath, I'm everywhere. I've got a smirk on my face, a devilish grin. I'll take you down and I won't let you win. I'm everywhere.
ए राका, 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 उठ की रे, मला मारता येत नाही, माझा पाय मोडला. राका उठ, राका, राका उठ.
ए अरे बघतोयस काय, मार.
ए घेऊन ये दरवेळेला.
रवी, रवी, उठ रवी, सोड मला. रवी, रवी उठ, रवी, रवी उठ, रवी सोड मला, रवी, रवी सोड मला.